अध्यक्ष महोदय विधानसभा नियम सत्यान्वने अन्वय पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला छत्रपती संभाजी महाराजांवर देशभरात लोकांची विशेषतः युवकांची प्रचंड श्रद्धा आहे या श्रद्धेपाठपोटी लाखो शंभूप्रेमी पुरंदर किल्ल्यावर जाऊन राजांना अभिवादन करत प्रेरणा घेत असतात या किल्ल्यावरील महाराजांचे जन्म ठिकाण ज्या वाड्यात ते प्रत्यक्ष राहिले ते ठिकाण किल्ल्यातील पुरातन महादेव मंदिर केद्याश केदारेश्वराचे मनमोहक आणि अत्यंत प्राचीन मंदिर बाजीप्रभू देशपांडे यांनी किल्ल्यावर गाजवलेले शौर्य बाजूलाच असलेला वज्रगड हा पुरंदेरचा जोड किल्ला भैरव खिंडीतून वज्रगडावर जाणारी वाट किल्ल्यावरील मोठमोठी दगडी प्रवेशद्वारे तटबंदी जमीनदोस झालेली आहे जमीनदोर झालेली राजगादी डासळले सर्वांचे जतन करणे आवश्यक आहे पुराणात पुरंदर म्हणजे साक्षात इंद्र असा उल्लेख आहे पुरंदर पर्वताला इंद्रणील असे देखील आलेले हा किल्ला राष्ट्रकूट राज्याच्या काळात म्हणजे सातव्या शतकात बांधलेला असून पुढे तो बहामनी राजाच्या ताब्यात गेला याच काळात त्याचे नूतनीकरण करण्यात आले त्यानंतर तो निजामशाही आदिलशाही करत हिंदवी स्वराज्यात सामील झाला छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली लढाई देखील याच किल्ल्यापासून अवघ्या काही अंतरावर खळद बेलसर परिसरात झाली पुरंदरचा ऐतिहासिक तह बाजीप्रभूंचे शौर्य संभाजीराजांची जडणघडण अशी प्रचंड मोठी पार्श्वभूमी या किल्ल्याला लाभलेली हे सर्व लक्षात घेऊन या किल्ल्याचे जतन करण्यासाठी सर्वकष विकास आराखडा बनवण्याचे आदेश पुरातत्व विभाग विभागीय आयुक्त पुणे आणि जिल्हाधिकारी पुणे यांना होणे आवश्यक आहे याशिवाय शिवनेरी किल्ल्यावर राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनेक मंत्री यांच्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा संपन्न होत असतो त्याच पद्धतीने पुरंदर किल्ल्यावर चौदा मे रोजी शासकीय पद्धतीने होणाऱ्या संभाजी महाराज जयंतीसाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व मंत्री यांना उपस्थित राहणे आवश्यक आहे असे वाटते शासनाने याबाबत आपली भूमिका जाहीर करावी आणि किल्ला संवर्धनासाठी विकास आराखडा तात्काळ बनवण्याचे आदेश द्यावेत यासाठी मी हा औचित औचित्याचा मुद्दा उपस्थित करेन धन्यवाद